नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कधीकधी तिळाच्या वड्या खूप कडक तर कधीकधी खूप नरम होतात, म्हणून आज आपण बिना पाकाच्या तिळाच्या वड्या बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनते आणि बिना पाकाची बनवत असल्यामुळे करायला खूप साधी आहे. पहिल्यांदा जरी कोणी बनवत असेल तर सहज बनवू शकतील, इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहे, एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, एक टीस्पून विलायची पावडर घेतलेली आहे, गूळ अडीच वाटी घेतलेला आहे, एक टीस्पून सुंठ पावडर घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. जाड बुडाची कढई घ्यायची. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. शेंगदाण्याला थोडेसे डाग पडले की शेंगदाणे भाजले आहेत असं समजायचं. तिळाच्या वडीमध्ये जर शेंगदाणे घातले की तिळाची वडी खायला खूप रुचकर लागते. मी इथे शेंगदाणे अर्धे आणि तीळ अर्धे घेतलेले आहेत. तुम्ही पूर्ण पण तीळ घेऊ शकता. एका प्लेटमध्ये आता आपल्याला थंड करून घेण्यासाठी शेंगदाणे काढून घेऊ. त्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तीळ आकाराने बारीक असतात म्हणून त्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे. तिळामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे तीळ आवर्जून खाल्ले पाहिजे. तीळ भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता आपल्याला शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे साल अगदी हाताने असे सहज निघतात. अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचे साल पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. शेंगदाण्याचा फार असा लगदा करायचा नाही, शेंगदाणे थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे, म्हणजे वडी खूप छान अशी खमंग बनते. ह्या पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये वाटलेले शेंगदाण्याचा कूट काढून घेऊ. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ बारीक करून घ्यायचे आहे. प्लस मोडवरती तीळ बारीक करायचे, खूप जास्त फिरवायचं नाही, जाडसर वाटून घ्यायचं. आता वाटलेले तीळ त्याच भांड्यामध्ये टाकून घेऊ.
तिळाची वडी करण्याच्या आधी सर्वात आधी एका प्लेटला तूप लावून घ्यायचं. हे तयारी आपल्याला आधीच करून ठेवावी लागते. प्लेटला असं तूप लावल्याने वडी खूप सहज निघते आणि वडीला खूप छान अशी चमक पण येते. तर प्लेटला आधीच तूप लावून ठेवायचं. मी इथे साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले होते, ते मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती असं सुटसुटीत मिश्रण तयार झालेलं आहे. असंच मिश्रण पाहिजे तर वड्या खूप छान अशा खुसखुशीत बनतात. गूळ वितळवून घ्यायचं आहे. गूळ किसून घेतला की पटकन वितळते. गूळ वितळवायला पाच ते सहा मिनिट लागतात. इथे मी तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. इथे चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. तूप घालून घेऊ. तूप घातल्याने गुळाला छान अशी चमक येते. गुळाला सतत फिरवत राहायचं. गूळ एकतारी वगैरे आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. गुळाचा पाक जर जास्त घट्ट झाला तर तिळगुळाची वडी ही एकदम कडक होणार, खायला एकदम मऊसूत लागणार नाही. एक चमचा विलायची पावडर घालायचा आहे आणि एक चमचा सुंठ पावडर घालायचा आहे आणि मिश्रणाला मिक्स करून घेऊ. विलायची पावडर आणि सुंठ पावडर असं गुळामध्ये घातल्याने पूर्ण मिश्रणाला मिक्स होते आणि वडी खायला खूप अशी रुचकर लागते, तर जरूर घाला. आता थोडेसे बुडबुडे आले आहेत. जे शेंगदाणे आणि गूळ आपण वाटून घेतलेले होतं ते आता पाकामध्ये टाकून घेऊ आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि मिश्रणाला सतत फिरवत राहायचं. आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने तिळगुळाची वडी बनवत आहोत आणि हे मिश्रण तयार होण्यासाठी चार ते पाच मिनिट सहज लागतात. गॅसची फ्लेम चुकूनही मोठी ठेवू नका, नाहीतर वड्या कडक होणार. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता ज्या प्लेटला आपण तूप लावून घेतलेलं होतं त्याच प्लेटमध्ये मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गरम गरम मिश्रण एखाद्या पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. अजिबात वेळ न घालता मिश्रण आपल्याला असं पटकन वाटीच्या मदतीने पूर्ण प्लेटभर असं प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे वड्या खूप छान अशा आपल्या निघतील. पूर्ण बाजूने एकसारखं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या वड्याचा आकार एकदम सारखाच निघेल. आता आपण थोडंसं वरून तीळ घालून घेऊया.
म्हणजे वडी दिसायला खूप छान दिसते. तुम्ही इथे खोबरं पण किसून घालू शकता. तीळ घातल्यावरती वाटीने थोडंसं प्रेस करून घेऊ, म्हणजे तीळ पूर्ण मिश्रणाला पूर्ण तीळ चिटकणार. अशा पद्धतीने आपण पूर्ण तीळ लावून घेतलेलं आहे आणि आता मिश्रण दहा मिनिटासाठी थंड करून घेऊ. मिश्रण बऱ्यापैकी थंड झाल्यावरती आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. मिश्रण बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. मी इथे पिझ्झा कटरने वड्या कापून घेणार आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने पण वड्या कापू शकता. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये वड्या कापून घेणार आहे. मी वड्यांना असा खूप सुंदर चौकोनी आकार दिला. आता मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. एखादी टोकदार वस्तू घ्यायची आणि एक वडी अशी थोडीशी अलगद हाताने ढिल्ली करून घ्यायची, सैल करून घ्यायची, म्हणजे बाकीच्या वड्या काढायला सोपं जाते आणि पूर्ण वड्या अशा खूप छान निघतील. आपण तिळगुळाची वडी बनवण्यासाठी गावरान तीळ वापरलेले आहेत. तर तिळगुळाची वडी खूप सुंदर अशी रुचकर बनते आणि पाक बनवताना आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही वडी महिनाभर आरामशीर टिकते. तर नक्की या संक्रांतीला तुम्ही अशा पद्धतीने तिळगुळाची वडी बनवून बघा. करायला खूप साधी आणि सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही वडी बनते. तर नक्की तुम्ही या संक्रांतीला खमंग व खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या बनवून बघा. मला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. खूप खुसखुशीत आणि खूप सुंदर अशा वड्या झाल्या आहेत. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.